Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा अनावरणात प्रकाश आंबेडकर कुटुंबियांनाच डावलले. वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते यांची प्रतिक्रिया. Ahilyanagar शहरात नुकतेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मोठ्या जल्लोषात पार पडले. मात्र या सोहळ्यानंतर दुसऱ्याच दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या कार्यक्रमाबाबत महत्त्वाची प्रतिक्रिया समोर आली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते यांनी पुतळ्यास अभिवादन करताना आयोजित सोहळ्याचे कौतुक केले. मात्र या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुटुंबातील वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांना निमंत्रण न दिल्याची खंत व्यक्त केली. जर बाबासाहेबांच्या परिवारातील एखाद्या सदस्याला निमंत्रित केलं असतं तर या ऐतिहासिक सोहळ्याची उंची अधिकच वाढली असती, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. त्याचबरोबर रुपवते यांनी आमदार संग्राम जगताप यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका करत राजकीय कार्यक्रमांना प्रतिष्ठा मिळवण्याच्या नादात संविधानाच्या मूल्यांना डावलले जाऊ नये. बाबासाहेबांचा पुतळा उभारणं हे गौरवाचं आहे, पण त्यांच्या विचारांचा आणि वारसाचा सन्मान राखणं ही खरी जबाबदारी आहे, असे वक्तव्य करत आयोजनावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. वंचित बहुजन आघाडीने यावेळी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शहराध्यक्ष हनीफभाई शेख, शहर महासचिव अमर निर्भवने, जानू भिंगारदिवे, विजय भिंगारदिवे, जीवन कांबळे, सिद्धांत कांबळे, संतोष चोळके, चैतन्य आल्हाट, करीम शेख, विश्वास गायकवाड, नितीन बोर्डे, बाबासाहेब धीवर, ॲडव्होकेट योगेश गुंजाळ, दीपक गायकवाड, बौद्धाचार्य लक्ष्मण माघाडे, आसाराम आल्हाट तसेच कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम. Ahilyanagar च्या या जिल्ह्याच्या ठिकाणी काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक पूर्णाकृती पुतळा नव्याने उभारण्यात आला आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी त्या पुतळ्याचं अनावरण केलं. आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आणि दलित चळवळीच्या, बाबासाहेबांच्या विचारांच्या समतावादी चळवळीच्या दृष्टिकोनातून निश्चित हे एक ऐतिहासिक आणि अभिमानास्पद बाब आहे. ह्याच ठिकाणी 1959-61 मध्ये ते तत्कालीन समाज कल्याण मंत्री दादासाहेब रुपवते म्हणजे माझे आजोबा यांच्या उपस्थितीमध्ये छोटा पुतळा बसवण्यात आला होता आणि आता 64 वर्षानंतर तो पुतळा हटवून इथे एक मोठा पूर्णाकृती पुतळा झालेला आहे. बाबासाहेबांना मानणारा वर्ग हा महाराष्ट्रातच नव्हे, देशातच नव्हे, तर पूर्ण जगामध्ये हा मोठ्या संख्येने आहे आणि सगळ्यांच्या दृष्टिकोनातून त्यांचे विचार, त्यांनी दिलेले संविधान हे सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. पण फक्त पुतळे उभारून आणि विचार मांडून चालणार नाही, तर त्या विचारावरती चालावं लागेल ही कुठेतरी आता ही काळाची गरज आहे. आम्ही बघत आहोत की Ahilyanagar जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून काही वेगळ्या घटना घडत आहेत.
मला कालच्याच स्टेजवरून माननीय उपमुख्यमंत्र्यांनी केलेले जे विधान आहे की कुठेतरी आमदारांचे बोल कधीतरी चुकीचे होतात किंवा त्यांचे विधानं चुकीची जातात, हे खरं तर एक द्योतक आहे की त्यांनी पण त्यांच्या आमदारांना, त्यांच्या लोकप्रतिनिधींना की जे संविधान सांगतं, जे बाबासाहेबांचा विचार आहे, समतेचा विचार आहे, सगळे समान सारखे समाज आहेत, आपल्या समाजामध्ये सगळे समाजांना सारखं स्थान आहे, हे खरं तर ह्या माध्यमातून पुन्हा एकदा अधोरेखित करण्याची गरज आहे. आणि बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या मार्गाने जर आपण सगळे पुढे जाणार असू तरच हा महाराष्ट्र आणि हा देश अबाधित राहील ही भावना आहे. त्यामुळे फक्त पुतळे उभे राहून चालणार नाही. बाबासाहेबांच्या आणि संविधानाच्या एकतेच्या, समतेच्या आणि सर्व धर्म समभावाच्या विचारानेच पुढे जावं लागेल, हे वंचित बहुजन आघाडी म्हणून आम्ही पुन्हा एकदा नमूद करतोय. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीने अनेक घटना घडल्या. आमचे जिल्हाध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील दक्षिणेतले, यांनी सगळ्यांनी त्या घटनांमध्ये आपली भूमिका बजावलेली आहे. काही समाजकंटकही होते की ज्यांनी चुकीची विधानं केली आणि त्याच्याबद्दलही आपण पोलिसांना तक्रार केलेली आहे. पण बाबासाहेबांचा कार्यक्रम आहे आणि अतिशय उत्साहाचं वातावरण जिल्ह्यामध्ये होतं, त्यामुळे तो वाद न चिघळता पण तरी सुद्धा अशा जी काही प्रवृत्ती आहे त्याच्यावरती आळा बसला पाहिजे. बोलण्याचं स्वातंत्र्य संविधानाने सगळ्यांना दिलेलं आहे, पण बोलताना समोरच्याचा कुठल्याही प्रकारचा इन्सल्ट होणार नाही, कुठल्याही समाजाचा, कुठल्याही पक्षाचा किंवा त्या विचारधारेचा इन्सल्ट होणार नाही, एवढंच तिथे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि एक खंत मनात एवढीच वाटते की इतका चांगला कार्यक्रम काल झाला. बाबासाहेब म्हटलं की सगळे गटतट आणि सगळे राजकीय पक्षांचे मतभेद आपण खरं तर बाजूला ठेवले पाहिजे. आणि आंबेडकर घरातलं जर कोणीतरी इथे आलं असतं किंवा त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांना निमंत्रण दिलं असतं तर कुठेतरी कार्यक्रमाची उंची अधिक वाढली असती. पण राजकीय मतभेद मध्ये आले आणि कुठेतरी ते सगळं बाजूला पडलं, याचं दुःख निश्चित मला या जिल्ह्याची भूमिकन्या म्हणून वाटतं. असो, कार्यक्रम उत्तम झाला आणि ज्या जल्लोषामध्ये या पुतळ्याचं अनावरण झालं याचं आम्ही स्वागतच करत आहोत. ह्या पुढच्या काळामध्ये Ahilyanagar ची जी वाटचाल आहे ती संविधानाच्याच मार्गाने आणि संविधानाच्याच चौकटीत व्हावी ही शुभेच्छा या निमित्ताने मी देत आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.